तर सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी आहे, विधानसभा अध्यक्ष Rahul Narvekar यांच्यावरील आरोपांची आयोगानं दखल घेतलेली आहे. निवडणूक आयोगानं महापालिका आयुक्तांकडून अहवाल मागवलेला आहे. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी अर्ज भरणाऱ्या उमेदवारांना धमकावल्याचा आरोप आहे. अखेरच्या दिवशी अर्ज भरायला न मिळालेल्या विरोधी उमेदवारांकडून निवडणूक आयोगाकडे तक्रार करण्यात आलेली होती आणि निवडणूक आयोगाकडून चौकशीची प्रक्रिया सुद्धा सुरू झाली आहे. सीसीटीव्हीचं चित्रण सुद्धा मागवण्यात आल्याची माहिती मिळते. आताची महत्त्वाची ही बातमी आहे आपण पाहतोय आणि या संदर्भात अधिक माहितीसाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, अतिशय महत्त्वाची बातमी आहे, विधानसभा अध्यक्ष Rahul Narvekar यांच्यावर जे आरोप झाले होते त्याची दखल आता आयोगानं घेतलेली आहे. अडचणी वाढू शकतात का, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
श्वेता, खरं तर निवडणूक आयोगाकडनं या संदर्भात माहिती मागवण्यात आलेली आहे की नेमका प्रकार काय घडलाय. जो आरोप करण्यात आला होता की uddhav thackeray आणि मनसे युतीचे जे उमेदवार आहेत बबन महाडिक यांच्या यांच्यावरती कुठेतरी अर्ज दाखल करण्यावरून अर्ज दाखल करताना दबाव आणण्यात आला होता. या संदर्भात काल नार्वेकर यांनी देखील पत्रकार परिषदेच्या माध्यमातून भूमिका स्पष्ट केली होती की या संदर्भात सीसीटीव्ही किंवा इतर पुरावे जे असतील त्या संदर्भातली तपासणी निवडणूक आयोगाकडून करण्यात यावी. या अनुषंगानं आता निवडणूक आयोगाकडनं या सगळ्या प्रकरणामधली चौकशीची प्रक्रिया जी सुरू करण्यात आली आहे. सीसीटीव्ही फुटेज, अर्ज भरतानाची सगळी त्यावेळची घडामोड आणि या सगळ्या गोष्टींची माहिती आता निवडणूक आयोगाकडनं मागवण्यात आली आहे. त्यामुळे अखेरच्या दिवशी अर्ज भरण्यात ज्या विरोधी उमेदवाराला रोखण्यात आल्याचा आरोप नार्वेकरांवर करण्यात आला त्या संदर्भात आता निवडणूक आयोगानं माहिती मागवली. त्यामुळे यामध्ये माहितीच्या अखेर माहिती मागवल्याच्या नंतर नेमकी काय कारवाई होते आणि जर खऱ्याच या पद्धतीमध्ये या गोष्टीमध्ये जर तथ्य असेल तर या संदर्भात आयोगाकडनं अध्यक्ष नार्वेकरांवरती काय कारवाई केली जाते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरत आहे.
अगदी धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.